स्वागत कमानीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नावाचा उल्लेख करा. शिरोली येथील ग्रामपंचायत कार्यालयात ठिय्या आंदोलन. पुलाची शिरोली येथील मुख्य रस्त्यावर शिरोली फाटा येथे स्वागत कमान उभारली आहे. या कमानीचे उद्घाटन येत्या काही दिवसात होणार आहे. कमान उभी करण्याच्या अगोदर गावातील सर्व समाजाची व सर्वपक्षीय बैठक पार पडली होती. या कमानीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्याचे सर्वानुमते ठरले होते. तसेच जेथे मुख्य कमान उभारली जात आहे त्या मुख्य रस्त्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असल्याने या कमानीवरती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाच्या खालील औपचारिक उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग असा करावा असं ठरलं होतं, अशी माहिती आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांनी दिली आहे.
कमानीचे बांधकाम सुरू करण्यापूर्वी गावातील दोन्ही गटाचे लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ यांच्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय ठरवल्याचं सांगण्यात आलं. येत्या काही दिवसात या कमानीचं उद्घाटन होणार आहे, पण या कमानीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख नसल्याचे निदर्शनास आलं आहे. त्यामुळे आमची फसगत झाली आहे, असा आरोप आंदोलनकर्त्या ग्रामस्थांनी केला. याचा निषेध करण्यासाठी बौद्ध, मातंग, चर्मकार बांधव तसेच ग्रामस्थ समता परिसर येथील विहारात जमले. येथून एकत्र फेरी मारून ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले आणि चक्क ग्रामपंचायत कार्यालयात आंदोलनकर्त्यांनी ठिय्या मांडला. यामध्ये महिला व युवकांचा सहभाग मोठा होता. जोपर्यंत सरपंच, ग्रामविकास अधिकारी, लोकप्रतिनिधी येत नाहीत आणि आमची मागणी मान्य करत नाहीत तोपर्यंत येथून हलणार नाही, असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला आणि दिवसभर ग्रामपंचायत कार्यालयात तळ ठोकला. यामुळे ग्रामपंचायतचे कामकाज दिवसभर तहकूब झाले होते. लोकप्रतिनिधी व आंदोलनकर्ते यांची बैठक पार पडली. ग्रामविकास अधिकारी गीता कोळी व सरपंच प्रतिनिधी कृष्णात करपे यांनी निवेदन स्वीकारलं. तसेच तात्काळ या विषयावर येत्या मासिक मीटिंगमध्ये चर्चा करून दोन्ही गटाची बैठक घेऊन योग्य असा सुवर्ण मध्य काढू असं लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना दिलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, श्रीकांत कांबळे, सदस्य प्रतिनिधी प्रकाश कौंदाडे, योगेश खवरे, संपत संकपाळ, शिवाजी समुद्रे, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासो कांबळे, रणजित केळुसकर, सुचित समुद्रे, प्रकाश कांबळे, बाबासाहेब देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य संध्याराणी कुरणे, नंदा कांबळे यांच्यासह महिला, युवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.